Jay Jay Raghuvir Samarth. समर्थ म्हणतात, तू सदैव माझ्या नामस्मरणात आहेस, तर तुझ्या भोवती एक दिव्य शक्ती तयार होत आहे, जी शक्ती तुझी जादूटोणा, करणी आणि विकृतींपासून नेहमी रक्षण करत आहे. चुगली आणि निंदा करणाऱ्या लोकांपासून तू जरा लांबच राहा, कारण त्यांचे हे दुर्गुण तुझ्यात यायला काहीच वेळ लागणार नाही. या जगात होणाऱ्या परिवर्तनाला तू घाबरू नकोस. तुझ्या मनाची तयारी अशी कर की परिवर्तन हा तर सृष्टीचा नियमच आहे. जसं साखरेतून त्याची गोडी काढता येत नाही, तसंच या सृष्टीमधून परिवर्तन काढता येत नाही. पापी आणि अधर्मी माणसाचा सल्ला कधीच घेऊ नकोस, कारण त्यांच्या मुखातून निघालेले शब्द तुझे पतन केल्याशिवाय राहणार नाहीत. तुझे चांगले चिंतणाऱ्या व्यक्तींची साथ कधी सोडू नकोस, कारण त्यांच्या मुखातून निघालेले शब्द तुझे कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझ्या जीवनात येणारे संकट, दुःख, समस्या या तुला पाहून कधीच येत नसतात, तर त्या समस्या तुझ्या कर्माला पाहून येत असतात. जसे गुळाला माशा आपोआप लागतात, तसेच कर्माला सुख दुःख आपोआप लागत असतात. आणि जसे गुळाच्या बंदोबस्ताने त्या माशा नाहीशा होतात, तसेच कर्माच्या बंदोबस्ताने सुख दुःख सुद्धा नाहीशी होतात. समर्थ म्हणतात, माझी लेकरे या जगाच्या पाठीवर कुठेही असू देत, माझी नजर सतत त्यांच्यावर आहे. उगाच दुसऱ्यांची हांजी हांजी करायला त्यांच्या मागे जाऊ नकोस, कारण त्या ठिकाणी तुझा वापरच होईल आणि तुझा वापर कुणी केलेला आम्हाला खपणार नाही, नव्हे तर तो आम्ही खपूनच घेणार नाही. दुःख दुःख करण्यापेक्षा, दुःखाला कवटाळून बसण्यापेक्षा तू दुःखाचा जो हात धरून ठेवलेला आहे ना, तो सोडून दे. आता तुझ्या दुःखाला पण जरा आराम करू दे. तू म्हणतोस दुःख म्हणजे काय, पाहिजे तसे नाही झाले म्हणजेच दुःख. अरे माझ्या लेकरा, सुख दुःख हे मनाचे भाव आहेत, पण तू अलिप्त आणि आत्मस्वरूप आहे. मग मनाचा आणि तुझा कसा काय मेळ बसेल? काही जण म्हणतात, परमेश्वराला मी मानतच नाही, परमेश्वरावर माझा विश्वासच नाही, कारण मी तर त्या परमेश्वराला कधी पाहिलेच नाही. मग आम्ही म्हणतो, सुखदुःखाला कधी पाहिले आहे का? तरी त्या सुखांना त्या दुःखांना तुम्ही मानताच ना.
समर्थ म्हणतात, बाळा तू नामस्मरण कर, नाही तर त्या परमेश्वराचे दर्शन घे. या दोन्हीमध्ये भक्तिभावाची आवश्यकता आहे. जर तुझा भाव नाही तर अनुभव सुद्धा येत नाही. तो केलेली कुठलीही मेहनत वाया जाणार नाही. फक्त त्या मेहनतीत तुझं निस्वार्थ कर्माचं खत पाणी तू सतत घालत चल. तुला स्वतःची बुद्धी आहे, त्याप्रमाणे चाल. दुसरा कुणीही तुला त्याच्या बुद्धीप्रमाणे चालवू शकत नाही. विषाला खाणारा फक्त एकदाच मरेल, पण इंद्रियांच्या विषाला खाणारा एका जन्मामध्ये तो अनेकदा मरेल. म्हणून तुझ्या मनाला अशा विषाच्या तावडीतून वाचव आणि परमात्म्यात लाव. समर्थ म्हणतात, माझी लेकरे ज्ञानी असू देत नाही तर अज्ञानी असू देत, बुद्धिमानी असू देत किंवा मंद असू देत, जशीही आहेत ती माझी बाळे आहेत. काही गोष्टींवर तुझे नियंत्रण नाही, त्या तुझ्या हातात नाहीत. तसेच काही गोष्टीत माझे देखील नियंत्रण नाही, म्हणजेच त्या गोष्टींमध्ये मी हस्तक्षेप करत नाही. याचं तात्पर्य असं आहे की कर्म करणे तुझ्या हातात आहे, पण त्या कर्माचं फळ तुझ्या हातात नाही. तसेच तुझ्या कर्मामध्ये दखल अंदाजी करणं हे माझ्या हातात नाही. म्हणून फक्त चांगले कर्म कर, बाकी सगळं माझ्यावर सोपव. तुझ्याकडून कुणीही काहीही कोणतीही गोष्ट हिसकावून घेऊ शकत नाही, कारण हा सारा पसारा माझा आहे आणि माझा पसारा माझ्या भक्ताचा आहे. समर्थ म्हणतात, अरे बाळा, तुझी आणि माझी ओळख तर ही जन्मोजन्मीची आहे. तुला त्याची आठवण मी सतत करून देत असतो, पण तू या भौतिक जगात इतका गुंतला आहेस की मी दिलेले वचन सुद्धा तुझ्या लक्षात नाही. समर्थ म्हणतात, मी सर्व काही पाहत असतो. म्हणजेच तू जसा खिडकीत उभा असलास की खाली लपाछपीचा खेळ खेळणारे सगळेजण तुला दिसत असतात, पण राज्य घेणाऱ्याला हे कधीच माहीत नसतं की त्यांना वरून बघणारा कोण कसा खेळत आहे, कोण कुठे लपलंय, हे तू सर्व काही जाणतोस. अगदी त्याचप्रमाणे मी सर्व काही वरून बघत असतो. कोण कसं वागतो, कोण कसं बोलतो, कोण कसं राहतो, कोण कुणाला कसं फसवतो, हे सर्व काही मी बघत असतो. त्यामुळे तू घाबरू नकोस की या मतलबी दुनियेत तुला कोणीतरी फसवेल, कारण सर्व काही बघणारा मी आहे.
समर्थ म्हणतात, अरे बाळा, जेवणाचा कधीही अपमान करू नकोस, अन्न कधीही वाया घालू नकोस. प्रत्येक अन्नाचा कण हा महाप्रसादच असतो. ताटात वाढलेल्या अन्नाचा आदर केलेला पाहून ताट देखील आशीर्वाद देते. समर्थ म्हणतात, माझे भोळे बाबडे भक्त कधीही दीनदुबळ्यांचा अपमान करत नाहीत की त्यांची चेष्टा करत नाहीत, कारण ते हे जाणून असतात की त्यांच्या परमेश्वराची अनंत रूपे आहेत. जसे सुगंध आणि हवेची झुळूक आमची ओळख आहे, तसेच दिवस, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ सुद्धा आमची ओळख आहे. म्हणून या जगामध्ये तू कधीच एकटा नाहीस. समर्था, तुझ्या शब्दांनी माझ्या साऱ्या चिंता अशाच दूर होतात आणि मी संपूर्णरित्या फक्त तुझ्यावरच अवलंबून आहे आणि माझा करता धरता फक्त तूच आहेस. हे अजानबाहू समर्था, प्रत्येक क्षण तू माझ्या सोबत आहेस. मी तुझे आभार कसे मानू? पण मी तू मला दिलेल्या आयुष्यात तू दाखवलेल्या मार्गावरूनच चालत जाईन, कारण मला माहीत आहे की हाताला धरून नेणाराही तूच आहेस आणि तो मार्ग मला तूच दाखवणार आहेस आणि माझ्या आयुष्यातील मुक्कामाचे स्थान सुद्धा तूच आहेस. किंबहुना जेथे तेथे फक्त तूच आहेस. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. हे स्वामीनाथा, माझ्यासाठी तुझे एक एक शब्द अनमोल आहेत, ते मी वाया जाऊ देणार नाही. मी हे जाणून आहे की माझ्याच भल्यासाठी तुझी धावपळ आहे. एकाच वेळेस अनेक रूपे धरणारा फक्त तूच आहेस. हे माऊली, किती करशील माझ्यासाठी, माझ्या उद्धारासाठी? अवतार घेणारा, माझं संरक्षण करणारा, मला या कलियुगातून तारून नेणारा, मला सांभाळून घेणारा फक्त तूच आहेस. हे गुरुमाऊली, अजून फक्त माझ्यासाठी एकच कर, माझ्या मनालाही तूच चालव. तुझ्या दिव्य चरणांच्या स्पर्शांनी माझ्या मनातले विकार भस्मसात कर. माझ्या रोमरोम अणुरेणूत तुझेच वास्तव्य असू दे आणि तुझ्याच नामस्मरणाने माझा शेवटही होऊ दे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरेमध्येही मला तुझे स्मरण असू दे. नेहमी तूच माझ्यासाठी केले पाहिजे असे काही आहे का? मग हा अधिकार फक्त तूच का घेतलास? आता तू निवांत राहा. मी तुला आवडेल तेच कर्म करीन. परोपकार, सेवा, दास्यभक्ती, लोककल्याण, कारण हे सर्व तूच आहेस.
करणाराही तूच आहेस आणि माझ्याकडून करून घेणाराही तूच आहेस. आता तू नसेल असे कोणतेही स्थान उरलेले नाही. माझ्या आत आणि बाहेर फक्त तूच आहेस. Jay Jay Raghuvir Samarth. भक्तांनो, तुम्हालाही याची प्रचिती आली असेल तर श्री समर्थ कृपा अशी कमेंट नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay Jay Raghuvir Samarth.